बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात रान पेटवणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्या खात्यावर 25 कोटींचा बॅलन्स टाकण्यात आल्याचा आरोप राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी केलाय. त्यांनी यासंबंधीची माहिती पुराव्यासकट उघड करण्याचा इशाराही दमानिया यांना दिलाय. दरम्यान अंजली दमानिया यांनी सूरज चव्हाण यांचे आरोप धुडकावून लावत सरकारला थेट आपलं बँक अकाउंट तपासण्याचं आव्हान दिलंय. अंजली दमानिया यांनी सरपंच संतोष देशमुख हत्याकांड आणि कृषी घोटाळ्यावरून मंत्री धनंजय मुंडे यांची पुरती कोंडी केली आहे. त्यांनी धनंजय मुंडे यांच्यावर मंत्रिमंडळाची मंजुरी नसताना खोटा शासन आदेश काढून कृषी खात्याची शेकडो कोटींची रक्कम लाटल्याचा आरोप केलाय. या पार्श्वभूमीवर सूरज चव्हाण यांनी उपरोक्त इशारा दिलाय. धनंजय मुंडे यांच्यावर आरोप करण्यासाठी रिचार्जवाल्या ताईच्या खात्यावर 25 खोक्यांचा बॅलन्स टाकण्यात आलाय. काहीही काम न करता वर्षाला 15 देश फिरणाऱ्या आणि 2.5 कोटी रुपयांचा टॅक्स भरणाऱ्या स्वयंघोषित समाजसेविका ताई, कुणाच्या माध्यमातून तुमचा रिचार्ज झाला हे आम्ही पुराव्यासह लवकरच बाहेर काढू, असा इशारा सूरज चव्हाण यांनी आपल्या एका पोस्टद्वारे दिलाय. दुसरीकडे अंजली दमानिया यांनी या प्रकरणी सरकारला आपलं खातं तपासण्याचं खुलं आव्हान दिलंय. त्या या प्रकरणी आपला संताप व्यक्त करताना म्हणाल्या, खूप राग आला आहे, तरीही मी माझ्या भाषेची पातळी सोडणार नाही. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवारांना माझं थेट आव्हान, ताबडतोब माझी सगळीच्या सगळी खाती सरकारनं तपासावीत. कुठेही एक दमडी देखील अनअकाउंटेड आहेत का ते पाहावं. इतका अमाप भ्रष्टाचार होतोय आणि मी लढू नये, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता लढणाऱ्या लोकांचा असा मानसिक छळ करणार. राजकारणात पुढे जाण्यासाठी, नेत्याला खुश करण्यासाठी खालच्या पातळीला जाऊन हे बोलतात ना, योग्य आहे का हे? संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी मस्साजोगच्या गावकऱ्यांनी अन्नत्याग आंदोलन करणार असल्याची घोषणा केली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चेनंतर त्यांनी ही घोषणा केली आहे. या प्रकरणात धनंजय मुंडेंना सह आरोपी का करत नाही, ते मंत्री म्हणून होत नाहीत का, असा सवाल मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. मनोज जरांगे पाटील म्हणाले की संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी सरकारनं देशमुख कुटुंबियांकडे येणं गरजेचं होतं. मस्साजोगचे गावकरी जर अन्नत्याग आंदोलन करणार असतील तर मी देखील तुमच्यासोबत असेन. मनोज जरांगे म्हणाले की संतोष देशमुख यांची हत्या होऊन आता 2.5 महिने उलटले आहेत. गावकऱ्यांसह देशमुख कुटुंबियांनी अन्नत्याग आंदोलनाची घोषणा केली. हा सरकारची नाचक्की करणारा निर्णय असा टोला जरांगे पाटील यांनी लगावलाय. चार्जशीटमध्ये काही घोटाळा होऊ शकतो अशी शक्यता त्यांनी वर्तवली आहे. तर तपास यंत्रणांना पूर्ण अधिकार दिले नसल्याचा दावाही यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. मनोज जरांगे म्हणाले की मुख्यमंत्र्यांनी जर आदेश दिले असते की कुणाला सोडू नका तर बीडचे अर्धे जेल भरले असते. एवढी मोठी खंडणी मागणाऱ्यांची टोळी आहे, त्यांना सांभाळणारा एक जण आहे, त्याला काहीतरी झाले आहे, तोही त्यांच्यातीलच आहे, म्हणून आम्ही धनंजय मुंडे यांचं नाव घेतो. माध्यमांनी दाखवलं होतं की बड्या नेत्याला फोन केला होता, मग हा बडा नेता कोण आहे, असा सवाल जरांगे पाटील यांनी उपस्थित केलाय. तुलाच असा नाद आहे, बाकी कुणाला असा नाद नाही, असा टोलाही त्यांनी मुंडेंना लगावलाय. तुमचेच लोक म्हणाले की यानं पालकमंत्रीपद कराडला विकलं होतं, मग धनंजय मुंडे संतोष देशमुख हत्या प्रकरणी सह आरोपी का होत नाही? आमच्यासारख्यांची लेकरं होतात.
दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर दुसऱ्याच दिवशी रेखा गुप्ता यांनी माजी मुख्यमंत्री आतिशी आणि त्यांच्या मंत्र्यांचे वैयक्तिक कर्मचारी काढून टाकलेत. याशिवाय आतिशी सरकारनं इतर ठिकाणी नियुक्त केलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना तत्काळ त्यांच्या मूळ विभागात हजर राहण्यास सांगितलंय. मुख्यमंत्री रेखा गुप्ता दुपारी 2 वाजता मंत्री आणि अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतील. यामध्ये दिल्ली जल बोर्ड आणि PWDच्या अधिकाऱ्यांना खास बोलवण्यात आलंय. या बैठकीला सार्वजनिक बांधकाम मंत्री प्रवेश वर्मा देखील उपस्थित राहणार आहेत. बैठकीत खराब रस्ते आणि पाण्याच्या समस्यांवर चर्चा केली जाईल. याशिवाय नवीन सरकारचे विधानसभेचं अधिवेशन 24 फेब्रुवारीपासून सुरू होईल. ते 3 दिवस चालेल आणि 27 फेब्रुवारी रोजी संपेल. नवीन आमदारांना सभागृहात शपथ दिली जाईल. तिसऱ्या दिवशी कॅगचे 14 अहवाल सभागृहात मांडले जातील. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी शुक्रवारी नवीन सरकारवर टीका करणाऱ्या काँग्रेस आणि आपवर जोरदार टीका केली. रेखा म्हणाल्या, शपथ घेतल्यानंतर लगेचच पहिल्या दिवशी आमची मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि आम्ही आयुष्यमान भारत योजनेला मंजुरी दिली, जी आपनं थांबवली होती. आता आपण दिल्लीची काळजी घेऊ आणि पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली दिल्लीला त्याचे हक्क मिळतील. रेखा पुढे म्हणाल्या, त्यांनी त्यांच्या पक्षाची काळजी घ्यावी. असे बरेच लोक आहेत जे पक्ष सोडू इच्छितात. त्यांना काळजी आहे की जेव्हा कॅगचा अहवाल सभागृहात सादर केला जाईल तेव्हा अनेक लोकांचे रेकॉर्ड उघड होतील. माजी मंत्री अब्दुल सत्तार यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजूर न झालेला प्रस्ताव मंजूर असल्याचं भासवून शासकीय अनुदान लाटल्याचा गंभीर आरोप माहिती अधिकारी कार्यकर्ते विजय कुंभार यांनी केलाय. या आरोपांमुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे नेते असणारे अब्दुल सत्तार यांच्या अडचणीत चांगलीच वाढ होण्याची शक्यता आहे. विजय कुंभार यांनी म्हटलंय की माजी मंत्री अब्दुल सत्तार यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजूर न झालेला प्रस्ताव मंजूर असल्याचं भासवून शासकीय अनुदान लाटलं आहे. धार्मिक अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठीच्या योजनेअंतर्गत 2015 पासून 2 लाख रुपये वार्षिक अनुदान दिलं जात होतं. तथापि 4 ऑक्टोबर 2024 रोजी झालेल्या बैठकीत अनुदान वाढीबाबत कोणताही प्रस्ताव नव्हता. तरीही तो प्रस्ताव मंजूर झाल्याचं भासवून 7 ऑक्टोबर रोजी अनुदान 10 लाख रुपयांपर्यंत वाढवलं गेलं आणि 16 शाळांना मंजूरही झालं. या शाळांचा संबंध अब्दुल सत्तार यांच्याशी असल्याचा संशय असून संपूर्ण प्रक्रिया अवघ्या 6 दिवसात पूर्ण करण्यात आली आहे. हे प्रकरण बेकायदेशीर असल्यानं संपूर्ण चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी मी केली आहे. विजय कुंभार पुढे म्हणाले, आपण निवडून आलो, मंत्री झालो म्हणजे आपल्याला सर्व अधिकार प्राप्त झाले. आपण जनतेचे राजे झालो, त्यांचे मालक झालो. या राज्यामध्ये आपण जे काही करू ते खपून जातं असंच काहींच्या मनात येत असावं. त्यामुळेच मंत्रिमंडळाच्या बैठकीत प्रस्ताव मंजूर झाला नसतानाही त्याची अंमलबजावणी करण्याइतपत काही लोकांची मजल गेली होती. त्यात मंत्री धनंजय मुंडे, माजी मंत्री तानाजी सावंत आणि अब्दुल सत्तार यांचा समावेश आहे. अब्दुल सत्तार यांनी आपल्या मंत्रिपदाच्या कार्यकाळात जो प्रस्ताव कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये मंजूर झालाच नाही तो मंजूर झाल्याचं भासवून आपल्या संस्थांना अनुदान मिळवून दिल्याचं समोर आलंय. 4 ऑक्टोबर 2024 रोजी मंत्रिमंडळाची एक बैठक झाली. त्यामध्ये अल्पसंख्याक संस्थांचं अनुदान वाढवून देण्याचा कोणताही प्रस्ताव नव्हता. तरीही हा प्रस्ताव मंजूर झाल्याचं भासवून या संस्थांना अनुदान मंजूर केल्याचा शासन निर्णय जारी करण्यात आलाय.
दिल्लीत आजपासून रविवारपर्यंत 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला सुरुवात झाली. यापूर्वी पंडित नेहरू पंतप्रधान असताना त्यांनी साहित्य संमेलनाचं उद्घाटन केलं होतं. त्यानंतर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते संमेलनाचं उद्घाटन होत आहे. तत्पूर्वी दिल्लीत ग्रंथदिंडी काढण्यात आली. यावेळी विविध प्रकारे सजवण्यात आलेले चित्ररथ सर्वांचंच आकर्षणाचं केंद्र ठरलं. दिल्ली येथे सुरू झालेल्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला भव्य सुरुवात झाली आहे. सरहद पुणे आणि अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाच्या संयुक्त विद्यमाने हे संमेलन आयोजित करण्यात आलं आहे. यानिमित्त आज सकाळी ग्रंथदिंडी काढण्यात आली. यावेळी पारंपरिक पोशाखात अनेक ग्रंथप्रेमी यांनी या दिंडीत सहभाग नोंदवला. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनानिमित्त आज सकाळी जुन्या संसद भवनापासून ही ग्रंथदिंडी निघाली होती. त्यात सहभागी झालेले माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाचा भव्य चित्ररथ सर्वांचंच लक्ष वेधून घेत होता. 1878 पासून सुरू झालेल्या मराठी साहित्य संमेलनाच्या परंपरेत यंदा प्रथमच संमेलनाचे दोन वेळा उद्घाटन होणार आहे. तेव्हापासून आतापर्यंतच्या 98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या इतिहासात यंदा दिल्लीत होणाऱ्या साहित्य संमेलनाचे दोन वेगवेगळ्या वेळी उद्घाटन होणार आहे. पहिले उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते होणार असल्याने ते उद्घाटन फक्त निमंत्रितांसाठीच असल्याचे आयोजकांनी सांगितले. मात्र या पहिल्या उद्घाटन कार्यक्रमात मावळत्या अध्यक्षांना मंचावर स्थानच मिळणार नाही. संमेलनाच्या पूर्वसंध्येपर्यंत त्यांनी आयोजकांकडून काहीही निरोप आला नसल्याचं त्यांनी सांगितलं. यामुळे मात्र महाराष्ट्रातून जाणाऱ्या मराठी साहित्यिक रसिकांमध्ये नाराजीचा सूर उमटला आहे. पंतप्रधानांच्या उद्घाटन सोहळ्यानंतर उद्घाटनाचे दुसरे सत्र सुरू होणार असून त्यावेळी सुशीलकुमार शिंदे हे कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाला मराठी भाषा मंत्री उदय सामंत, सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार, मावळते अध्यक्ष रवींद्र शोभणे आणि नियोजित अध्यक्षा तारा भवाळकर उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला सोडचिठ्ठी देणारे अभिजित पवार हे दोनच दिवसात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून स्वगृही परतलेत. त्यांनी गत मंगळवारी राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. ते शरद पवार गटाचे बडे नेते जितेंद्र आव्हाड यांचे निकटवर्तीय होते. पण आपला वापर आव्हाडांना अडचणीत आणण्यासाठी केला जाणार असल्याची कुणकुण लागताच त्यांनी पुन्हा स्वगृही परतण्याचा निर्णय घेतला. जितेंद्र आव्हाड यांचे निकटवर्तीय अभिजित पवार आणि हेमंत वाणी यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह मंगळवारी 18 फेब्रुवारी रोजी अजित पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. या प्रवेशामुळे अजित पवारांनी आव्हाडांना जबर झटका दिल्याची चर्चा सुरू झाली होती. पण अभिजित पवार यांनी दोनच दिवसात राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत आव्हाडांच्या तंबूत पुन्हा प्रवेश केला. त्यांनी एक पत्रकार परिषदेद्वारे आपल्यावर राष्ट्रवादीत प्रवेश करण्यासाठी प्रचंड दबाव टाकण्यात आल्याचा आरोप केला. अभिजित पवार म्हणाले, अजित पवारांच्या राष्ट्रवादीत जाण्यासाठी माझ्यावर मोठा दबाव टाकण्यात आला होता. केवळ आमदार जितेंद्र आव्हाड यांना अडकवण्यासाठी माझा वापर केला जाणार होता. आव्हाड यांचा मला फोन आला नसता तर मी आत्महत्या केली असती. त्यांनी मला फोन केला, त्यामुळे आज मी पुन्हा शरद पवार गटात स्वगृही परतलो. यापुढे मरेपर्यंत जितेंद्र आव्हाड हेच माझे नेते असतील. माझ्यावर गुन्हा दाखल करून मला पुन्हा 2 वर्ष तुरुंगात डांबण्याचा कट होता.
माझ्या मित्रांना पोलिसांकरवी धमकवण्यात आलं, ईडीची धमकी दिली जात होती, यामुळे अस्वस्थ झालो होतो. नजीम मुल्ला मला फोनवरून इतरांकरवी धमक्या देत होता. त्यामुळेच मी जितेंद्र आव्हाड यांना काहीही न सांगता केवळ दबावापोटी अजित पवारांच्या पक्षात गेलो होतो. पण माझा वापर केवळ आव्हाड यांना अडकवण्यासाठीच केला जाणार हे लक्षात येताच मी पुन्हा आव्हाडांकडे परत आलो. या प्रकरणी माझी आई आणि पत्नीलाही घाबरवण्याचा प्रयत्न झाला. आता जितेंद्र आव्हाड यांनी मला आपलेसं केलं नाही तरी मी त्यांना सोडणार नाही. राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांना बेल्स पाल्सी आजार झाला आहे. या आजारामुळे आपल्याला सलग 2 मिनिटंही बोलता येत नसल्याची माहिती त्यांनी स्वतः दिली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेता सुषमा अंधारे यांनी हा आजार म्हणजे अर्ध्या तोंडावरून वारं जाणं असल्याचं सोप्या भाषेत समजावून सांगितलं आहे. तसेच राजकारण हे जीवघेणं असल्याचाही इशाराही त्यांनी यावेळी दिला. बीडच्या मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडामुळे अडचणीत सापडलेले मंत्री राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांनी बेल्स पाल्सी विषयी माहिती देताना सांगितलं की, माझ्या दोन्ही डोळ्यांवर 15 दिवसांपूर्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. पद्मश्री डॉक्टर DP Lahane यांच्या मार्गदर्शनाखाली शस्त्रक्रिया पार पडल्या. साधारण 10 दिवस त्यांनी डोळ्याची काळजी, विशेषतः तीव्र प्रकाश, धूळ आणि उन्हापासून काळजी घेण्याचा सल्ला दिला होता. त्याच दरम्यान मला बेल्स पाल्सी नावाच्या आजाराचं निदान झालं. त्याच्यावरील उपचाराचं निदान सध्या रिलायन्स हॉस्पिटलमधील प्रसिद्ध डॉक्टर अरुण शहा यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या आजारामुळे सध्या मला सलग 2 मिनिटंही व्यवस्थित बोलता येत नाही. त्यामुळे सध्या 1-2 कॅबिनेट आणि पक्षाच्या जनता दरबार कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं नाही. याबाबत मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच आमच्या पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री अजित पवार यांना कल्पना दिलेली आहे. लवकरच या आजारावर मात करून मी पुन्हा जनसेवेच्या कामात रुजू होईल, असंही ते म्हणाले. सुषमा अंधारे यांनी हा आजार अत्याधिक मानसिक तणावामुळे होत असल्याचा दावा केला आहे. धनंजय मुंडे यांनी समाज माध्यमावरून बेल्स पाल्सी या विकाराने ग्रस्त असल्याचं कळवलं आहे. हा विकार म्हणजे मराठीत सोप्या भाषेत अर्ध्या चेहऱ्यावरून वारं जाणं, याने चेहऱ्याच्या स्नायूंमध्ये बदल जाणवतात, ज्यामुळे अचानक चेहऱ्याच्या काही भागांमध्ये फडफड किंवा थरथर जाणवायला लागते. सलग 2 मिनिटे बोलणे सुद्धा रुग्णाला अशक्य होते. अत्याधिक मानसिक तणावामुळे हा विकार उद्भवू शकतो. थोडक्यात राजकारण जीवघेणं असतं, असंही त्या म्हणाल्यात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गाडीला बॉम्बने उडवून देण्याची धमकी देणाऱ्या 2 तरुणांना अटक करण्यात आली आहे. मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेने बुलढाणाच्या पोलिसांच्या मदतीने ही कारवाई केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मंगेश वायाळ, अभय शिगणे असं अटक केलेल्या तरुणांचं नाव आहे. हे दोघेही बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजाचे रहिवासी आहेत. त्यांना देवळगाव, जिल्हा बुलढाणा येथून अटक करण्यात आली असून त्यांना चौकशीसाठी मुंबईत आणलं जात आहे. दरम्यान सध्या तपास यंत्रणा या धमकीमागील हेतू शोधत आहेत. प्राथमिक तपासानुसार आरोपींनी नेमक्या कोणत्या कारणासाठी आणि कोणाच्या सांगण्यावरून हा ईमेल पाठवला याचा शोध घेतला जात आहे. तसेच ही धमकी प्रत्यक्ष हल्ल्याची तयारी होती की केवळ घाबरवण्यासाठी पाठवण्यात आली याबाबतही तपास सुरू आहे.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. या संदर्भात गोरेगाव पोलीस ठाण्यात धमकीचा ईमेल करण्यात आला आहे. शिंदे यांची गाडी बॉम्बने उडवण्याचा उल्लेख यामध्ये करण्यात आला आहे. त्यामुळे आता पोलिसांकडून ईमेल पाठवणाऱ्याचा शोध सुरू झाला आहे. वास्तविक शिंदे यांना धमकीची ही पहिलीच वेळ नाही. याआधीही त्यांना अनेक धमक्या देण्यात आल्या आहेत. एक महिन्यांपूर्वी देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना एका व्यक्तीने धमकी दिल्याचा प्रकार समोर आला होता. एका 24 वर्षीय तरुणाने एकनाथ शिंदे यांना जीवे मारण्याची धमकी दिली होती. याबाबत त्याने सोशल मीडिया प्लॅटफॉर्म इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ पोस्ट केला होता. या पोस्टद्वारे त्याने एकनाथ शिंदे यांना धमकी दिली होती. या प्रकरणी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी तरुणावर गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी केली होती. हितेश प्रभाकर धेंडे असं या तरुणाचं नाव होतं.